नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोमध्ये सध्या जे वातावरण आहे याच्यामुळं आपल्याकडे वेगवेगळे रोग दिसत आहेत. सध्याचं जे वातावरण आहे याच्यामध्ये सतत पडणारा पाऊस, याच्यामुळं ह्युमिड कंडिशन वाढलेली आहे, ढगाळ वातावरण जास्त काळ आहे. त्याच्यासोबतच पाऊस पडलेलं जे पाणी आहे अपुऱ्या सूर्यप्रकाशामुळं आपल्या टोमॅटोच्या पानांवरती, काड्यांवरती जास्तीत जास्त हे काळ ओलं राहण्यासाठी मदत करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा निचरा देखील व्यवस्थित होत नाही, याच्यामुळे टोमॅटोमध्ये वेगवेगळे रोग दिसतात. मुख्य लक्षणं तुम्ही जर पाहिली तर पानांवरती टिपके दिसत आहेत, फळांवरती टिपके दिसत आहेत, काड्यांवरती टिपके दिसत आहेत आणि त्यामुळे फुलगळ होणं, पानं गळणं, पानं पिवळी पडणं अशी लक्षणं दिसतात. आता हे जरी लक्षण आणि वातावरण एकसारखं असलं तरी याच्यामध्ये वेगवेगळे रोग आहेत, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कोणते रोग आहेत, कोणता रोग आहे आणि त्याच्यानुसार त्याचं नियंत्रण कसं करायचं ह्याच्यासाठी आपल्याला निर्णय घेता येतो. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे रोग दिसत आहेत. सेप्टोरियल लिप स्पॉट दिसतोय, जीवाणूजन्य करपा जो आहे किंवा जीवाणूजन्य त्याला बरेच वेळेस बॅक्टेरियल कॅन्कर देखील म्हटलं जातं. फळांवरती त्याचे डाग पडतात आणि फळांना खड्डे, उंचवटे किंवा असे काळे डाग आहेत, त्याला देवी देखील म्हटलं जातं, असा रोग दिसतोय. त्याच्यासोबतच अर्ली ब्लाइट जो लवकर येणारा करपा आहे तो देखील पानांवरती दिसतोय. आणि हे वेगवेगळे रोग असल्यामुळे आपल्याला नियंत्रण करण्यासाठीचा योग्य निर्णय घेणं अवघड जाते. म्हणून तुम्हाला रोग कोणता आहे तो समजलं पाहिजे. याच्यासाठी आपण टोमॅटो नोंदवहीमध्ये रोगांची ओळख हे सेपरेट आर्टिकल दिलं होतं, फोटोग्राफ सहित तुम्ही ते तपासू शकता आणि त्याच्यानुसार नियंत्रण करू शकता. अधिक माहितीसाठी फ्रुटवाला बागायतदारला नक्की फॉलो करा.